SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
वादविवाद करण्याचा प्रयत्न चालला आहे.
संगमनेर तालुक्यामध्ये यापुढे कोणत्याही महाराजांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर महायुतीचे कार्यकर्ते त्या हल्लेखोरांचा जागेवरच बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाहीत, असा इशारा आमदार अमोल खताळ यांनी दिलाय.
हाणून पाडण्यासाठी वेळप्रसंगी येथील अधिकाऱ्यांनी जर याच्यावर कंट्रोल केला नाही तर त्यांच्या सुद्धा तालाबदलीचा निर्णय घ्यावा लागेल.
घुलेवाडी येथील अखंड हरिणाम सप्ताहाच्या कीर्तनात हिंदुत्वावर बोलणाऱ्या संग्रामबापू भंडारे यांच्यावर हल्ला केला गेला. तर या पार्श्वभूमीवर आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित केली होती आणि या पत्रकार परिषदेमधून आमदार अमोल खताळ यांनी हा निर्वाणीचा इशारा दिला. या सप्ताहामध्ये बोलताना हिंदुत्ववादी कीर्तनकार संग्रामबापू महाराज भंडारे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांनी अवघ्या काही मिनिटातच अफजलाचा वध केला असा उल्लेख केला होता. त्यामुळे काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी संग्राम भंडारे यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या गाडीची तोडफोड केली. ही घटना अत्यंत निंदनीय असून आपण या घटनेचा जाहीर निषेध करतोय. अखंड हरिणाम सप्ताहामध्ये संग्राम बापू भंडारे यांनी अध्यात्माच्या माध्यमातून हिंदू धर्मावरती किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भात बोलत असताना अफजल खानाच्या नावाचा उल्लेख केला. त्यावर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मिरची झोंबण्याचं काहीच कारण नव्हतं. विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव पचवता येत नसल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते महाराजांवर देखील आता हल्ला करण्याचा प्रयत्न करतायत. हा प्रकार निंदनीय आहे. संगमनेर तालुक्यामध्ये यापुढे असे प्रकार अजिबात सहन केले जाणार नाहीत. या प्रकरणातील दोषींवर कायदेशीर कारवाई करावी अशा सूचना पोलीस प्रशासनाला आपण दिल्या होत्या आणि त्यानुसार पोलिसात गुन्हाही दाखल झालाय असं आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय.
काल रात्री घुलेवाडी येथे आयोजित अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त चौथा दिवसाच्या निमित्त कीर्तनाची सेवा बाबा संग्राम महाराज भंडारे हे देत असताना काल तिथं काही अनुचित प्रकार घडण्यात आला. त्यामध्ये माजी आमदाराच्या PAनी व काही पुढाऱ्यांनी संग्राम बापूंवर भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या गाडीची तोडफोड केली. त्याचा तर सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो आणि संगमनेरमध्ये अशा पद्धतीने महाराजांवरती हमल्याचा प्रयत्न झाला त्याबद्दल मी महाराजांची सुद्धा माफी मागतो. परंतु या निमित्ताने आज खरा महाराष्ट्राला सुद्धा चेहरा, सुसंस्कृत चेहरा पुन्हा एकदा दिसलाय. किती खालच्या पातळीवरती राजकारण या संगमनेर तालुक्यामध्ये केलं जातंय. पराभव झाल्यानंतर पराभव हा तुम्ही मान्य करून लोकांमध्ये येणं अपेक्षित असताना तुम्ही आज महाराज लोकांना हिंदुत्ववादी विचारावर बोलू नका, हिंदुत्वावर बोलायला लागल्यानंतर त्यांना दमबाजी करणं, धमकावणं, त्यांच्यावरती धावून जाणं ही प्रवृत्ती संगमनेरमध्ये अजिबात सहन केली जाणार नाही. या बाबतीत रात्रीच पोलीस प्रशासनाला सूचना दिल्या आहेत, जे कोणी दोषी असेल त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा उद्या सकाळी 10 वाजता संगमनेर येथे जो रस्ता रोको सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात येणार आहे त्याला मला स्वतःला उपस्थित राहून समाज बांधवांच्या बरोबर राहून अशा विकृतांचा निषेध करावा लागेल. परंतु या निमित्ताने मी असं सांगू इच्छितो का महाराज जे आहेत अध्यात्माच्या माध्यमातून जर तिथं समाजावर, हिंदू समाजावर बोलत असतील, छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलत असतील, तर तुम्हाला औरंगजेबाचं नाव घेतल्यानंतर मिरची झोंबायचं कुठलंही कारण नव्हतं. आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने महाराजांना धावून जाण्याचा प्रयत्न व्हिडिओ बघितल्यानंतर सुद्धा मला अतिशय वेदना झाल्या. कुठं चालला हा तुमचा आणि तुम्ही आज इथं EVM वर चर्चा करता, मत मोजणीच्या प्रक्रियेवर चर्चा करता, मतदार याद्यांवर चर्चा करता, पण पहिलं आत्मपरीक्षण करा. हे जे तुमच्या बगल बच्चांमुळं तुम्हाला हे दिवस आले, आज तुम्ही महाराजांवरती हात टाकायच्या बाता करायला लागलेत, त्यामुळे तुमचा पराभव झाला होता, हे सत्य पहिलं मान्य करा. आणि येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये जर संगमनेर तालुक्यामध्ये कुठल्याही महाराजांवरती अशा प्रकारचा प्रयत्न झालाच तर जागेवरती तिथं बंदोबस्त त्यांचा आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केला जाईल. यापुढे असा प्रकार संगमनेरमध्ये खपवून घेणार नाही असा मी या निमित्ताने इशारा देतो. रात्रीपासून मी सांगितल्यामुळं आमच्या कार्यकर्त्यांनी संयम धरलाय. कायद्याचं राज्य आहे, कायद्यानुसार कारवाई होईल अशा सूचना दिल्यानंतर रात्रीच कार्यकर्ते तिथं मोठ्या प्रमाणात गोळा होऊन प्रतिकार करण्याच्या याच्यात होते, परंतु मी तो त्यांना स्पष्ट विरोध केला आहे आणि हे होणं दुर्दैवी, परंतु कार्यकर्त्यांनीच आता सकल हिंदू समाजाच्या वतीने उद्या सकाळी जो रस्ता रोकोचा निर्णय घेतला आहे तर त्या निर्णयाला सुद्धा माझा पाठिंबा आहे. वेळप्रसंगी मी स्वतः तिथं उपस्थित राहणार.
सोशल मीडियाच्या माध्यमातून
आणि किंवा जे महाराज लोक येतात या अख्ख्या महाराष्ट्रात रोज यांच्या तारखा पॅक आहेत, कुठंच होत नाही. ते यापूर्वी प्रवचन कीर्तन करताना कुठं तालुक्यामध्ये वाद झाला, कुठल्या गावात वाद झाला, मग संगमनेरमध्येच काय यांना जमलं? कारण घुलेवाडी सारख्या ठिकाणी हे स्वतःची जागीरदारी, स्वतःचा बालेकिल्ला समजतात आणि तिथं विरोध करतात. काय काय त्याच्यामध्ये औरंगजेबावर बोलणं काय चुकीचं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा महिमा, छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या कार्यावरती बोलणं चुकीचं आहे का?
महाराष्ट्रामध्ये राहून छत्रपतींवर नाही बोलायचं तर मग कोणावर बोलायचं? अफजल खानावर बोलायचं, औरंगजेबावर बोलायचं. त्यामुळे हे त्यांच्याकडून घडलेली रात्रीची जी चूक असेल तर त्यांना आता त्याचा पश्चाताप झाला असेल म्हणून ते हिंदू मुस्लिमचा प्रयत्न करताय. परंतु यामध्ये स्पष्ट भूमिका महाराजांनी जी मी सुद्धा माहिती घेतली, तो व्हिडिओ सुद्धा ऐकलाय मी, त्यामध्ये महाराजांनी असं कुठलंही वक्तव्य केलं नाही. तो माणूस महाराजांना उलटा पद्धतीने बोलून मारा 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 म्हणून महाराजांना मारायबाबत तो तिथं असलेल्या लोकांना उत्स्फूर्त हे करत होता, त्यांना चिथावणी देण्याचा प्रयत्न करत होता.
यावेळी घुलेवाडी येथील महायुतीचे शरद पानसरे, स्वरूप राऊत, विलास राऊत, स्वप्नील राऊत, संजय पानसरे, सीताराम पानसरे, रोशन कोथमिरे, प्रशांत राऊत, श्याम नाईकवाडी यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500743.